स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवूनिया माथा. छेली खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदुद्धारासाठी, जगदुद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल खरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवूनिया माथा. त्रिगुण पर ब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिणले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवूनिया माथा.
समर्थ. आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती दादा महाराजांना वंदन करून, अण्णा महाराजांना वंदन करून आणि श्री स्वामी समर्थांचा कृपा आशीर्वाद घेऊन आता मी प्रबोधनाला सुरुवात करते. श्रावण महिना आहे, भरगच्च सणांची गर्दी. आठच दिवस झाले पण कितीतरी सण या आठवड्यात भरपूर आले. सोमवार आहे, शुक्रवार आहे, नागपंचमी झाली, आता पुन्हा नारळी पौर्णिमा येते, गोकुळाष्टमी आहे, भरपूर सण आहे. पण या सणाविषयी मी काहीही सांगणार नाहीये. सगळ्यांना हे सगळे वर्षानुवर्ष आपण हे सण साजरे करतो, त्याचं महत्व माहिती आहे आपल्याला, कसे साजरे करतो हे पण माहित नाही. जरा वेगळ्या ह्याच्यात जाणार आहे. आपलं कर्म, कर्म कसं असावं, चांगलंच असावं. कसं असावं याचं उत्तर काय, चांगलंच पाहिजे. कर्म हे नेहमी चांगलं असावं, चांगलीच कर्म करावी. तुम्ही नव्याण्णव कर्म चांगली केली पण एकच कर्म जर वाईट केलं तर नव्याण्णव चांगल्या कर्मावर पाणी पडतं, काहीही त्याचा उपयोग होत नाही. आपल्याला त्या एका वाईट कर्माचं फळ भोगावं लागतं, शिक्षा भोगावी लागते.
आपल्या बरोबर काय येणार आहे? आपण जेव्हा इथे जग सोडून जातो त्यावेळेला कोण आपल्या बरोबर येणार आहे? आई आई वडील येणार नाही, बायको येणार नाही, नवरा येणार नाही, मुलं येणार नाही, कोणी येणार नाही. फक्त येणारे ते आपल्या बरोबर चांगलं कर्म. कर्म नुसतं नाही, चांगलं कर्म येणार आहे. मग तेव्हा कर्माला इतकं महत्व आहे. नव्याण्णव कर्म तुमची चांगली आहेत, एकच कर्म वाईट असेल तर त्या नव्याण्णव कर्मावर पाणी पडतं, शून्य किंमत त्या तुमच्या कर्माला, चांगल्या कर्माला. तर त्याच्यावरनं एक अशी कथा सांगणार आहे, महाभारतातली ही कथा आहे, माहीत असेल कदाचित तुम्हाला. महाभारतातलं एक पात्र कर्ण. कर्ण म्हणजे की आपल्याला शब्द त्याच्या मागचा कुठला लागतो? विशेषण उदार, उदार कर्ण, दानवीर, दानशूर, दाता, असे ह्या कर्णाचे उपाधी करणारा. नुसतं कर्ण कधीच आपण म्हणत नाही, दानशूर कर्णच म्हणतो. अतिशय कर्तव्यदक्ष आहे, प्रजेकडे भरपूर लक्ष आहे, दाता आहे. कुणी जरी त्याच्याकडं आलं मागायला तर बिनमुख तो कधीही पाठवत नाही, कधीही कुणाला पाठवणार नाही. त्यांनी कुठलीही मागणी असू दे ती पूर्ण करणारच, नसेल तर मागून घेणार दुसऱ्या राज्यातनं आणि त्या दात्याला देणार, अशी त्याची ख्याती होती. आता असं हे सगळं असताना युद्धामध्ये श्रीकृष्णाने अर्जुना अर्जुनाला कर्णाला मागणं बाण मार असं सांगितलं आणि त्याचा वध केला, मारलं त्याला. हे तर खरं सगळ्यांना कोडं पडलं की असं कसं झालं. कर्णाची कर्णाची ख्याती केवढी, केवढा उदार. प्रसंगी त्यांनी वेश बदलून, आपलं रूप बदलून जेव्हा इंद्र त्याच्या दारामध्ये आला तेव्हा आपली कवच कुंडल काढून दिली होती. की खरं त्याचं ते कवच होतं, सुरक्षितेचं कवच होतं, तरी पण त्याचा विचार न करता त्यांनी काढून दिलं होतं, ते सूर्याने त्याला दिलेलं होतं. मग असं असताना का बरं ह्याला मरण आलं? श्रीकृष्णाने अर्जुनाकडनं का ह्याला मारलं? जसं सगळ्यांना हे कोडं पडलं तसं रुक्मिणीला पण हे कोडं पडलं. युद्ध संपल्यानंतर श्रीकृष्ण घरी आले आणि रुक्मिणीने त्यांना प्रश्न विचारला, अहो हा इतका निर्दोष, कुठंच याच्यात कुठलाच दोष नाहीये कर्णामध्ये, असं असताना तुम्ही अर्जुनाकडनं त्याला का मारलं?
हसले कृष्ण. बस म्हणले जरा सांगतो, तू म्हणती ते बरोबर आहे. कर्ण अतिशय उदार होता, दानशूर होता, चारित्र्यवान होता, कुणी याचक आलं की त्याला तो परत कधीच पाठवत नाही. हे सगळे गुण त्याच्याकडे, नव्याण्णव गुण त्याचे होते. पण पुढे ऐक, कौरव पांडवांचं युद्ध चालू असताना अभिमन्यू लहान होता. अभिमन्यू कौरवांनी जे रचलेलं चक्रव्यूह होतं त्याच्यामध्ये तो बरोबर आत शिरला. खरं तर इथंच त्याने कौरवांचा पराभव केला होता, बाकी होतं त्याला फक्त तर बाहेर यायचं होतं चक्रव्यूहातनं, पण त्याला तो मार्ग काही सापडेना. असं सांगतात की अभिमन्यू सुभद्रेच्या गर्भात असताना आत कसं जायचं हे ऐकलं होतं त्यांनी, पण बाहेर कसं यायचं त्यांनी ऐकलं नव्हतं, कारण त्यावेळेला सुभद्रेला झोप लागली होती, त्यामुळे त्यांनी बाहेर कसं चक्रव्यूहात यायचं त्याला माहीतच नव्हतं. आत गेला खरं, पण बाहेर यायचं माहीत नाही. भांबावला, कळेना, अस्वस्थ झाला. मग ही संधी साधून कौरवांनी त्याला मारलं. अभिमन्यूला खूप लहान होता वयाने त्यावेळेला तो. आणि मारल्यानंतर तडफड तहानेनं तडफडत खाली पडला. त्याच्या शेजारी कर्ण उभा होता. मग कर्णाने काय केलं, अभिमन्यूने काय केलं की कर्णाला म्हटले, मला तहान लागली आहे, तुझ्या मागे एक मोठा खड्डा आहे, त्या खड्ड्यामध्ये स्वच्छ पाणी आहे, पिण्यालायक आहे, ते पाणी मला थोडंसं पाज, मला खूप तहान लागली. कर्णाने विचार काय केला, समजा हे पाणी जर आपल्याला त्याला दिलं तर दुर्योधनाला काय वाटेल, त्याला आवडणार नाही, त्याला वाईट वाटेल, म्हणून तो काहीही बोलत नाही, त्याला पाणी देत नाही. पण तो पाण्याविना तहानेने तडफडून मेला. म्हणजे एवढे नव्याण्णव गुण चांगले होते, एवढूसा एकच गुण त्याचा चुकला, त्याचा दोष लागला कर्णाला आणि त्यामुळे कर्ण मारला गेला. त्याच्यानंतर काय झालं, युद्धामध्ये कर्णाचं चाक खड्ड्यात पडलं. आता तो खड्डा कोणता होता की ज्या खड्ड्यातलं पाणी अभिमन्यूनी मागितलेलं होतं त्याच खड्ड्यामध्ये ह्याचं चाक अडकलं आणि तिथंच त्याचा घात झाला. आणि त्याला बरोबर कृष्णाने अर्जुनाला सांगितलं की आता बाण मार, गेला. म्हणजे नव्याण्णव गुण चांगले असताना केवळ एकच गुण कोणता? अभिमन्यूला मरता क्षणी पाणी दिलं नाही, हा एक गुण त्याच्या विनाशाला कारणीभूत ठरला. बघा, नव्याण्णव गुण चांगले आणि एकाच गुणामुळे त्याला मरण आलं. किती विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आपण म्हणतो मी खूप चांगलं कर्म करतो, मी खूप चांगलं कर्म करतो, मी चांगलंच काम करतो, कधीच वाईट करत नाही, कुणाला बोलत नाही, कुणाशी वाईट वागत नाही. अरे पण कुठेतरी एखादी चूक न कळत, आता ह्यांनी ही मुद्दामून केलेली असती चूक, पण न कळत आपल्यातनं पण एखादी चूक घडते. आपण असं काही सर्वज्ञ आहोत का? माणूस आहे, चुकणारच. अहो खूप चुका आहेत आपल्या, नव्याण्णव चुका नाही एकच आपल्या बरोबर असेल. माणसं हे धर्म ह्या माणसाचा, चुका भरपूर होतात पण आपल्याला कळत नाही. म्हणून निंदकाचे घर असा विषय झाला. कशासाठी म्हणायचं की आपली चूक आपल्याला कळतच नाही. म्हणून स्वामी सांगतात की चांगलं कर्म करा. नुसतं मी करतो मी करतो तरी तोंडातली भाषाच काढू नका. बघणार आहे तो तुमचं कर्म चांगलं आहे का वाईट आहे तो ठरवतो, स्वामी ठरवतात. स्वामी नेहमीच सांगतात फक्त चांगलं कर्म करा, बाकी काही करू नका, मी आहे ना तुमच्या पाठीशी, तुमच्या पाठीशी मी आहे. अहो खूप मोठं जहाज आहे, सुंदर आहे, मोठं आहे, मजबूत आहे, पण त्याच्या तळाशी बारीक छिद्र आहे, म्हणजे ते एक ना एक दिवस ते बुडणार. तसं आपलं खूप छान आहे, पण कुठेतरी बारीक चूक आपली असते, ती चूक म्हणून आपण आपलं आत्मपरीक्षण करायला पाहिजे. दिवस संपला, रात्री झोपायच्या वेळेला पाच मिनिटं तुम्ही गादीवर बसल्यानंतर की आपली चूक आपल्याला कळतच नाही. म्हणून स्वामी सांगतात की चांगलं कर्म करा. नुसतं मी करतो मी करतो तरी तोंडातली भाषाच काढू नका. बघणार आहे तो तुमचं कर्म चांगलं आहे का वाईट आहे तो ठरवतो, स्वामी ठरवतात. स्वामी नेहमीच सांगतात फक्त चांगलं कर्म करा, बाकी काही करू नका, मी आहे ना तुमच्या पाठीशी, तुमच्या पाठीशी मी आहे. अहो खूप मोठं जहाज आहे, सुंदर आहे, मोठं आहे, मजबूत आहे, पण त्याच्या तळाशी बारीक छिद्र आहे, म्हणजे ते एक ना एक दिवस ते बुडणार. तसं आपलं खूप छान आहे, पण कुठेतरी बारीक चूक आपली असते, ती चूक म्हणून आपण आपलं आत्मपरीक्षण करायला पाहिजे. दिवस संपला, रात्री झोपायच्या वेळेला पाच मिनिटं तुम्ही गादीवर बसल्यानंतर दिवसभरचा सकाळपासून संध्याकाळपासूनचं सिंहावलोकन करायचं की आपण काय काय केले सकाळपासून, काय केलं म्हणजे कामं बिमं काय खाल्लं पिलं ते नाही आठवायचं. आपल्या हातनं काय आजचं चांगलं कर्म आपण काय केलं. अरे दारात एक भिकारी आला, त्याला एक पोळी दिली तरी आपलं हात चांगलं कर्म आहे. पण एखाद्या कुत्र्याला तुम्ही दगड मारला तर ते वाईट कर्म झालं. नीट आठवा आणि दिवसभरात आपण काय काय केलं आत्मपरीक्षण करायचं. मग आजची झालेली चूक उद्या नाही करायची. असं जर आपण केलं तर आपल्या त्या चुका हळूहळू हळू कमी होतील. आत्मपरीक्षण करायला शिका.
खूप महत्वाचे दोन मन आहेत आपल्याला, एक बाह्यमन एक अंतर्मन. त्या अंतर्मनामध्ये काय चाललंय आणि बाह्यमनामध्ये, बाह्यमन फार वाईट असतं, अंतर्मन खूप चांगलं असतं, पण ते त्याला चांगलं घडू देत नाही, चांगलं करू देत नाही. म्हणून आपल्याला फार आपली मोठी ती शक्ती असते अंतर्मनाची. अंतर्मन जे सांगेल तेच ऐका, तेच करा. बाह्यमनाला तुम्ही किंमतच देऊ नका. बाह्यमन तुम्हाला चांगलं काम करू देत नसतं. तेव्हा स्वामी सांगतात चांगलं कर्म करा. चांगलं कर्म तुम्ही केल्यानंतर काहीही नाही केलं तरी चालेल, मी आहे ना पाठीशी, मी बघतो तुम्हाला काय कोण करणार आहे ते. तुमचं कुठलं काम, तुमच्या मनातल्या इच्छा, सगळं सुख दुःख सगळं सगळं स्वामी बघतात. तेव्हा स्वामी सांगतात चांगलं कर्म करा आणि स्वतःचं आत्मपरीक्षण करा. नामस्मरण केलं तरी बुद्धी तुमची चांगली होते, आपल्या हातनं चांगलंच कर्म करतं. इतकं कर्माला महत्व आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव. नाव सांगा,
छाया अशोक सासवडकर.
सांगा कसं वाटलं तुम्हाला?
खूपच आनंद वाटला. अचानकच मला आरतीचा चान्स भेटला. देवाची कृपा होती माझ्यावर.
मोठ्यांना मोठ्यांना
आणि मला असा अनुभव आला की आपल्या ते येणार काय ना हे पुण्याचे दादा, तेव्हा काय झालं, सगळ्यांनी हात वर करा म्हणल्यानंतर मी काय म्हणलं तुम्हाला, मी हात वर करत नाही, मी समर्थाला माझ्या आई मनात मी सांगते त्यांच्या कानात स्वामींच्या.
हा दादा महाराज, हा
तरी मला असा अनुभव आला की घरी गेले की पंढर हे पुण्यावरून फोन आला आर्यनचा, आजी तू काय घाबरू नको, मला ॲडमिशन मिळालं,
अरे वा.
ताबडतोब तू पुण्याला ये. म्हणून मला थांबता आलं नाही, मी गेले. श्री स्वामी समर्थ. स्वामींची.